नमस्कार मित्रांनो, बघा आता आपण वेगवेगळ्या ह्याच्यामार्फत इन्शुरन्स कंपन्यामार्फत इन्शुरन्स उतरितो, आहे का नाही? त्यानंतर आपल्याला जेव्हा अडीअडचणीचा काळ असतो त्या टायमाला आपल्याला ते पैसे भेटावा यासाठी काय केला जातो, आपण इन्शुरन्स काढतो. मग तुमची पॉलिसी असेल, आहे का नाही, LICमधल्या पॉलिसी असतील, त्यानंतर इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमधलेही पॉलिसी काय केले जातात, तुमचे SBIच्या असत्या, आहे का नाही, इतर बँकेमार्फत काय केले जातात, भरपूर मोठ्या प्रमाणावर पैशाची आपण काय करत असतो, बँकेमार्फत म्हणा गुंतवणूक करत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या पॉलिश्या करत असतो. त्यानंतर आपण त्या म्युच्युअल फंडच्या अलीकडे अलीकडे पॉलिसीच्या नंतर म्युच्युअल फंडसुद्धा काय झालेलं आहे, चालू केलेलं आहे. बरेच लोक काय करत आहेत, म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवत आहेत आणि ते गुंतवलेही पाहिजे, कारण कधी काळी माणसाला कोणता टाईम येईल काही सांगता येत नाही आणि पैशाची अडीअडचण खूप मोठी आहे. मग तुमचा आहे का नाही काही विलाज करण्यासाठी काही अचानक माणसाचं दुखणं वगैरे येतं आहे, आहे का नाही, अशी अडीअडचण जी असेल इमर्जन्सी आपल्याला काय लागतात, पैसे लागतात. अशा टायमाला मग काय करतात, ते पैसे आपण गुंतवलेले पैसे काय करता येत असतात, ते वापर आणता येत असतात. किंवा मग आपण जे पैसे भरतो, जे इन्शुरन्स केलेले आहे त्याच्यावर आपल्याला कर्ज स्वरूपात तात्काळ रक्कम अल्प दरामध्ये, अल्पदर व्याजदराने काय केली जाते, दिली जाते. त्यासाठी मग आयुष्यामध्ये आपण काय करत असतात, काम तर करतोच, खूप मोठ्या प्रमाणावर शेतकरीही कष्ट करतात. त्यानंतर बरेच असे त्यात बांधकाम कामगारवाले आले, सगळेच सगळ्या क्षेत्रातले लोक आले गुंतवणुकीमध्ये. आणि त्यामुळं मग काय केलं पाहिजे, प्रत्येकाने काही ना काही काय केले पाहिजे, आपल्या म्हातारपणाला पेन्शन म्हणून काय केली पाहिजे, थोडीफार का होईना महिन्याला वर्षाला म्हणा काय केली पाहिजे, गुंतवणूक केली पाहिजे. मग तुमच्याला जशी जमल तशी करा. तुम्ही कोणी SBIमध्ये असेल, पोस्टामध्ये असेल, त्यानंतर LIC करा असेल, आहे का नाही, चांगली जी शासनाच्या कंपन्या आहेत आणि चांगला बेनिफिट देणारे आहेत, त्यामध्ये आपण पैसे गुंतवलेच पाहिजे. कारण अडीअडचणीच्या काळामध्ये त्यानंतर खूप कठीण काळाला आपल्याला सामोरे जावं लागतं कधी तर म्हातारपणी. त्या टायमाला मग पैशाची अडचण भासते आणि अडचण भासल्यानंतर मग आपण असं लक्षात येतं की नाहीतरपणामध्ये थोडीशी रक्कम साचून ठेवली असते तरी आपल्याला नंतर म्हातारपणाला ती पैसे कामाला आले असते. आता SIP बघा, आता बरेच काय करतात कामगार म्हणा, त्यानंतर कोणी दुकानदार असतील, कोणी आहे का नाही शेतकरी असेल, कोणी मजूर असेल, असे अनेक ठिकाणी अनेक काम करणारे व्यक्ती आहेत. तर त्या व्यक्तीने मग प्रति महिन्याला ₹1000 तरी आपली काय केली पाहिजे, गुंतवणूक केली पाहिजे. कारण ₹1000 गुंतवणूक जर तो 40 वर्षे तुम्ही जर केली म्युच्युअल फंडमध्ये तर तुम्हाला सहज 1 कोटीच्या आसपास बेनिफिट काय होऊ शकतो, मिळू शकतो. कारण म्युच्युअल फंडमध्ये जास्त बेनिफिट काय केला जातो, दिला जातो.
आणि त्यामुळं मग एक जसं जमल तसं तुम्ही 500 रुपयापासूनही गुंतवणूक करू शकतात, 100 रुपयापासूनही काय करू शकतात, म्युच्युअल फंड तुम्ही अकाउंट उघडू शकतात. कारण हे वय झाल्यानंतर आपल्याला ज्या टायमाला काम होणार नाही त्या टायमाला त्या वेळेला ह्या पैसा काय केला जातो, गरजेच्या वेळी हा पैसा आपल्याला उपयोगात आणला जातो. आता एखादा कामगार आहे, तो बांधकाम कामामध्ये काम करत आहे, सततचं कष्ट करत आहे आणि त्यानंतर मग म्हातारपणाला त्यांना खूप पैशाची अडचण भासते, आर्थिक परिस्थिती आपली खूप हालाखीची असते, गंभीर असते. आणि मग अशा काळामध्ये मग आपण काय करायचं आहे, सुरुवातीला लवकरच 1000 रुपये प्रति महिना सहज आपण काय करू शकतो, पाठीमागं टाकू शकतो. मग तुमचा म्युच्युअल फंड असेल, LIC असेल, पोस्ट ऑफिस असेल, कोणत्या ह्याच्यामध्ये SIP करू शकता शासनाच्या योजनेमध्ये, शासकीय बँकेमध्ये. आणि मग त्याचा काय होणार आहे, म्हातारपणाला नंतर वयोवृद्ध झाल्यानंतर आपलं वय ज्या टायमाला आपल्याला काम होणार नाही, आहे का नाही, आणि त्या टायमाला पैशाची खूप अडचण पडत असते. अशा वेळी ते पैसे आपले काय होत असतात, कामाला येत असतात. मग आता कामगार लोक बरेच 1000, 500, 700, 800 रुपये असं काय करत आहेत, रोज छापत आहेत दर दिवस. कामामध्ये बांधकाम असेल, तुमचं मिस्त्री काम असेल, आहे का नाही, अनेक क्षेत्रामध्ये काम करणारे आहेत, कोणी दुकानदार आहेत छोटे मोठे, आहे का नाही, फिरते दुकानदार आहेत, भाजीपाला विक्रेते आहेत. अशा सर्वांनी काय करायचं आहे, आपली एक आर्थिक जमवाजमव जी वयोवृद्ध झाल्यावर आपल्याला काय होणार आहे, तर म्हातारपणी काठी हातात आल्यानंतर आपल्या कामाला येणार आहे. अशा टायमाच काय करायचे आहे, आत्तापासूनच थोडीशी गुंतवणूक करायची आहे. आणि गुंतवणूक 500-1000 रुपये तुम्ही काय करू शकतात, सहज करू शकतात. कारण ती 500-1000 रुपये सध्या तुमच्याकडं भरपूर पैसा येत असतो आणि म्हातारपणी वयोवृद्ध झाल्या, वय झाल्यानंतर आपल्याला काम न झाल्यानंतर तेवढाच पैसा येत राहील अशातला भाग नाही. त्यामुळं मग काय करायचं आहे, आपल्या म्हातारपणाची व्यवस्था आपण काय करायची आहे, नाहीतरपणापासूनच करून ठेवायची आहे. त्यासाठी मग तुम्ही SBI बँकेमध्ये म्युच्युअल फंडचं अकाउंट उघडू शकता. महिन्याला 1000 रुपये ॲटो डेबिट आहे, ते तुमच्या अकाउंटवरून कटून जातील. 2000 कटले तर एक 20-30 वर्ष तुम्ही एक महिन्याला जर 20-25 हजार रुपये गुंतवत असाल, आपल्या कमवत असाल, तर तुम्ही मग 2000 रुपये महिन्याला काहीच अडचण नाही गुंतवायला. त्यामुळं मग एखाद्याला जर तेवढं शक्य नसेल तर 1000 रुपये तरी गुंतवायला पाहिजेत. कारण स्वतःसाठी करायचं आहे, हे जे करायचं आहे ते स्वतःसाठी करायचं आहे. आणि म्हातारपणाला आपल्याला वयोवृद्ध झाल्यानंतर काठी हातात आल्यानंतर पैशाची खूप अडचण भासते. मुलं बाळं थोडंसं दुर्लक्ष करत असतात, ते असतात ते त्यांच्या कामामध्ये आणि मग आपल्याकडे लक्ष द्यायला कुणीच नसतं. आणि अशा अवस्थेमध्ये मग ह्या पैशाची आपल्याला काय होणार आहे, पैशाने आपलं गरज भागणार आहे. अशा अवस्थेमध्ये ह्या पैसा आपल्याला कामाला येणार आहे. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने कुठं ना कुठं काय केली पाहिजे, गुंतवणूक केली पाहिजे. तरच आपल्याला गरजेच्या वेळी हा पैसा काय होणार आहे, मिळणार आहे. ही एक अशा योजना आहेत बऱ्याच शासनाच्या. मग त्या पेन्शन योजना आहेत, मग तुमची अटल पेन्शन असेल, त्यानंतर NPS असेल, नॅशनल पेन्शन चॅम्प्स म्हणजे ती एक योजना आहे. त्यानंतर आणखीन पोस्टामध्ये हे SIP चालते. त्यानंतर SBI बँकेमध्ये म्युच्युअल फंड ही चालतो, LICमध्येही चालते. त्यानंतर शेअर मार्केटमध्येही बरेच व्यक्ती गुंतवणूक करतात. 1000, 500, 1500, 2000, 1500पर्यंत तुम्ही काय करू शकता, तुमच्या कुवतीनुसार तुमचं जेवढं उत्पन्न असेल त्या हिशोबाने आपल्याला काय करायचं आहे, मंथली महिन्याला काय करायचं आहे, गुंतवायची आहे. आणि मग आपल्याला तेच पैसे गरजेच्या वेळी त्याचा काय करायचा आहे, वापर करायचा आहे. मग जे दुकानदार असतील ना, फेरीवाले, बाजारात पानठेल्यावाले, आहे का नाही, असे जे बरेच काय आहेत, हे आहेत, विक्रेते आहेत, त्यांनी मग काय करायचे आहे, कामगार आहेत, विक्रेते आहेत, पानटपरीवाले आहेत, असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतात लोकं, आहे का नाही, म्हातारपणाला मग त्यांचेच मुलं बाळं असतील, आहे का नाही, त्यांच्या मागं का पाठीमागं काम असतं, आपल्याला वेळ द्यायला नसतो. मग पैशाची वगैरे अडचण, त्यानंतर जेवणाची अडचण, चहा-पाण्याची अडचण, हे सर्व काही गोष्टी काय केल्या जातात आपल्याला लागतात. आणि मग त्या टायमाला अडचण पैशाची भासते. त्या टायमासाठी आपली काय करायची आहे, ही जी रक्कम आहे पेन्शन योजना ह्याला म्हणलं तरी काय अडचण नाही, कारण एक संचय करून ठेवल्यानंतर आपल्याला गरजेच्या वेळी हे पैसा काय करता येतो, ज्या टायमाला आपल्या हातामध्ये काठी येईल ना, त्या टायमाला ह्याचा काय करता येतो, ह्या पैशाचा वापर करता येतो. कारण आपल्या हातामध्ये काठी आल्यानंतर आपल्यापाशी कुणीच नसतं आणि पैशाचीही अडचण असते. अशा वेळेस मग आणि घरचे जे आहेत त्यांनाही आपल्याकडं टाईम द्यायला वेळ नसतो. तेही त्यांच्या कामामध्ये गुंतलेले असतात आणि पैसे आपल्याला तर अडचण असते आणि ते पैसे मागितल्यानंतर आपल्याकडं दुर्लक्ष करतात. अशा वेळी मग आपल्याला थोडंसं वाईट वाटतं, की आपण थोडंसं अगोदरच नाहीतरपणामध्ये थोडीशी रक्कम कुठंतरी कोणत्यातरी बँकेमध्ये गुंतवून ठेवली असती, तर आपल्याला काय झाली असती, गरजेच्या वेळी काय झाली असती, तिचा फायदा झाला असता. म्हातारपणाला का होईना तिचा उपयोग झाला असता. अशा वेळी मग आपल्याला कधी सुचतं ते थेट वय निघून गेल्यानंतर, वय झाल्यानंतर, अरे हुकलं, त्या टायमालाच आपण काय करायला पाहिजे होतं, पैसे गुंतवायला पाहिजे होते. असं काय म्हणतो आपण, वेळ आणि वय निघून गेल्यानंतर त्या टायमाला पस्ताव करण्याचा काही उपयोग होणार नाही, कारण पैसे वगैरे त्या टायमाला आपल्याला मिळणार नाही. हळहळ करून काही उपयोग नाही. तर आपण आता वयामध्ये असताना काम करत असतो, तर आपण त्या टायमाला त्या वयामध्येच आपण गुंतवणूक करायची. कमसे कम आपली गुंतवणूक 30 वर्षे, 35 वर्षे, 40 वर्षे ₹1000 पर मंथली जरी चाललं तरी आपलं म्हातारपण सहज प्रकारे निघून जाऊन पैसे पाठीमागच्या वारसाला शिल्लक राहतात. स्वतःसाठी करायचं आहे हे, वारसाला करायची गरज नाही, घरच्यांना करायची गरज नाही. आता कोणी म्हणू शकतं की काय गरज आहे एक एक हजार रुपयाची बचत करायची, आपल्याला काय कमी पडणार नाही. तसं काही नाही, काही सांगता येत नाही की कमी पडू शकतं. कारण आता खूप जमाना काय झालेला आहे, बदललेला आहे. त्याच्यामध्ये खूपच चेंजेस झालेले आहेत, बदल झालेले आहेत आणि त्या बदलत्या जमान्यामुळं मग आपण व्यवस्थित आर्थिकतेच्या बाबतीत राहिलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे आणि मग आपल्याला का म्हातारपणाला ही थोडीशी पेन्शन म्हणून थोडीशी रक्कम आपल्या का जवळ राहिली पाहिजे, बाळगली पाहिजे. ती मग थोडेसे लवकरच काय केलं पाहिजे, आपण काम करत असताना अशा हिशोबातच काय केली पाहिजे, गुंतवायला सुरुवात केली पाहिजे. नंतर मग आपल्याला वय झाल्यानंतर त्याचा काय होणार आहे, उपयोग होणार आहे, फायदा होणार आहे. त्यानंतर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये पॉलिसी काढलेली आहे LICकडे, तुम्ही ते कर्जही घेऊ शकतात. त्यानंतर म्युच्युअल फंडवरही तुम्हाला SBI काय करत असते, कर्ज देत असते. त्यानंतर अनेक कंपन्यामध्ये तुम्ही जे पैसे गुंतवलेले आहेत, पण चांगल्या ठिकाणी चांगल्या कंपनीमध्ये शासनाच्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये काय करायचे आहेत, आपण पैसे गुंतवायचे आहेत आणि त्याचा फायदा काय होणार आहे, आपल्याला म्हातारपणाला होणार आहे. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. कारण नाहीतरपणामध्ये आपण काम करून कसंही जगतो सहज, त्या टायमाला आपल्याला पैशाची जास्तीची अडचण पडत नाही. काम करतो आपण, काम केल्यामुळं मग 1500 रुपये आपल्याला 600-700 रुपये येतात. त्या टायमाला आपला खर्च भागून जातो सहज प्रकारे. पण गरज पडते ती वयोवृद्ध झाल्यानंतर, काठी हातात आल्यानंतर आणि त्या टायमाला मग आपल्याकडं थोडंसं दुखणं वगैरे आहे का नाही, असे चालू होतं. वय झाल्यानंतर, शरीर थकल्यानंतर अशा अवस्थेमध्ये पैशाची आपल्याला सर्वात जास्त गरज पडते आणि त्या टायमाला मग आपल्या लक्षात येतं की थोडीशी रक्कम आपल्याकडे ठेवली असती तरी आपल्याला मग आता सध्या खर्च पाणी काय झाला असता, आपला व्यवस्थित प्रकारे चालला असता. अशा अवस्थेमध्ये काय होतं आपल्याला समजायला लागतं. त्यामुळं मग आपल्याकडे जोपर्यंत पैसा येत आहे, आपली आर्थिक चंचल चांगली आहे, चालू आहे, अशा अवस्थेमध्ये तुम्ही काय करायची आहे, गुंतवणूक करायला सुरुवात करायची आणि ती मग वयोवृद्ध झाल्यानंतर त्याचा काय होणार आहे, आपल्याला फायदा होणार आहे. गरजेच्या वेळी आपल्याला नंतर वय झाल्यानंतर जो का जेव्हा काम होत नाही त्या टायमाला आपल्याला तोच पैसा परत काय करायचा आहे, वापर करायचा आहे आणि खर्चायचा आहे. ज्या टायमाला आपल्याला काम होणार नाही त्या टायमाला आपल्याला पैशाची आवश्यकता असतेच, गरज असतेच पैशाची आणि त्या टायमाला मग आपल्याला उत्पन्न नसतं, आपल्याला कामही होत नाही, उत्पादनही इकडून येत नाही, येणारा पैसा काय होत असतो, बंद होत असतो आणि मग बंद झाल्यानंतर मग आपली अवस्था थोडीशी अस्तव्यस्त होते, मानसिकता बिघडते, आहे का नाही. त्या टायमाला मग आपल्या लक्षात येतं की पैसे आपण थोडीशी रक्कम, तुटपुंजी रक्कम जरी पाठीमागं टाकली असती, साचवली असती, तरी आता त्या ह्या वयामध्ये ती आपल्याला रक्कम कामाला आली असते. हे शेवटला काय झाल्यानंतर, शेवट वय झाल्यानंतर जेव्हा काम होणार नाही त्या टायमाला आपल्या काय होत असतं, लक्षामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या येत असतात. जो हे आहे नोकरदार आहे त्यांना तर पेन्शन वगैरे त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो. पण हा आहे सामान्य माणसासाठी, कामगारासाठी ही एक काय आहे, चांगली व्यवस्था आता काय केलेलं आहे आपल्याला करून ठेवता येते. एक ती एक तर म्हातारपणाच्या टायमाची. आणि मग बघा त्या टायमाला आपल्याला हाल असतात आपले, समजा होत नाही काम, पैशाची अडचण, सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला काय केले जातात, थोडेसे हाल अपेष्टा काय करावं लागतात, सोसाव्या लागतात. आणि सर्वात बेकार म्हणजे म्हातारपण आहे. कारण म्हातारपणासारखं कोणतीच गोष्ट नाही. तुमचं लहानपण चांगल्या बाबीमध्ये जातं, हसून खेळून काय काय केलं जातं, तुम्हाला वाढवलं जातं. पण म्हातारपणाला खूप अडचणी संभवतात, अडचणी त्याला येत असतात. त्या अडचणीवर मात करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तुटपुंजी रक्कम पाठीमागं आपल्या टाकीत चालायची आहे, त्याची बचत करायची आहे. त्यातून मग आपलं म्हातारपण काय होणार आहे, हळूहळू हळूहळू सावरत जाणार आहे. आणि त्याचा आर्थिक लाभ आपल्याला काय होणार आहे, म्हातारपणाला काम न होण्याच्या टायमाला अशा अवस्थेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फायदा घ्यायचा आहे. काम न व्हायच्या टायमाला आपल्याला मग आर्थिक ची बाब जी आहे पैशाची, ती आपल्याला उत्पन्न काय होणार असतं, घटत असतं काम न झाल्यामुळं. मग ते कामगार असतील, छोटेसे दुकानदार असतील, पानठेलेवाले असतील, हे असे सर्वांचंच काय आहे, अशी अवस्था होत असते. त्यामुळं मग थोडीसं आपण सुधरून नाहीतरपणापासूनच राहिलेलं काय असतं, बरं असतं. त्यामुळं मग जे योग्य ठिकाणी तुम्हाला जसं योग्य वाटेल त्यांच्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, पैशाची गुंतवणूक करून ठेवायची आहे. धन्यवाद.